नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2024. शेतमाल ज्वारी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 2121 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2201 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2281 रुपये क्विंटल, कमी 6350, सरसंद्राई 6700, जास्तीत जास्त दर 6801 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक 3106 क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक 3106 क्विंटल, कमीत कमी 6275, सरसंद्राय 7561, जास्तीत जास्त दर 8357 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्राय 7150, जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल. तूर आवक 4 क्विंटल, कमीत कमी 9723, जास्तीत जास्त दर 9851 रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक 155 क्विंटल, कमीत कमी 8750, सरसंद्र 9500, जास्तीत जास्त दर 9600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक 1 क्विंटल, कमीत कमी 9701 रुपये क्विंटल. उडीद आवक 10,058 क्विंटल, कमीत कमी 4540, सरसंद्र 6344, जास्तीत जास्त दर 7411 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 92 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 16,875 क्विंटल, कमीत कमी 4547, सरसंद्र 4609, जास्तीत जास्त दर 4659 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.